आपल्या परिसरातील ताज्या अपडेट पाहिजेत ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 93721 02044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
काँग्रेसच्या राष्ट्रीय वर्किंग कमिटीचे सदस्य तथा माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली समृद्ध, विकसित आणि वैभवशाली असणाऱ्या संगमनेर शहरामध्ये काही दिवसांपासून सुरू असलेल्या फ्लेक्सबाजीनं विद्रुपीकरण झालंय. मात्र स्वच्छ आणि सुंदर संगमनेर ही संकल्पना ठळक करण्यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी पुढाकार घेतला. फ्लेक्सच्या माध्यमामधून होणारं विद्रुपीकरण थांबवण्यासाठी नगरपालिका मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. तर कार्यकर्त्यांनी लावलेले स्वतःचे फ्लेक्स काढून त्यांनी एक चांगला पायंडा घातला आहे. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली संगमनेर शहर आणि तालुक्यात हा सहकार, शिक्षण, ग्रामीण विकास, शेती, व्यापार यासाठी राज्याला दिशादर्शक ठरला आहे. संगमनेरमध्ये अनेक ऐतिहासिक आणि पायाभूत विकासाच्या सुविधा त्यांनी राबवल्या आहेत. विविध वैभवशाली इमारतींबरोबर विमानतळासारखे संगमनेर हायटेक बसस्थानक निर्माण केलंय. त्याचबरोबर इंजिनिअरिंग कॉलेज ते संगमनेर बसस्थानक हा हॅपी हायवे शहराचे आकर्षण बनला आहे. मात्र मागील काही दिवसांपासून संगमनेर शहरामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी फ्लेक्स लावले आहेत. बसस्थानकासह इंजिनिअरिंग कॉलेज रोड आणि परिसरात विद्रुपीकरण करण्यात आलं. हे सर्व अनधिकृत फ्लेक्स तातडीनं काढले जावे यासाठी आमदार सत्यजित तांबे यांनी एक संगमनेरकर म्हणून पुढाकार घेत नगर परिषदेला निवेदन सादर केलं. त्याचबरोबर स्वतःच्या कार्यकर्त्यांनी लावलेले फ्लेक्स देखील काढलेत. या निवेदनामध्ये त्यांनी म्हटलंय की संगमनेर हे केवळ शहर नाही, तर ती आपली संस्कृती आणि ओळख आहे. अत्यंत गुण्या गोविंदाने नांदणाऱ्या जनतेचे हे घर आहे. 1991मध्ये डॉक्टर सुधीर तांबे यांनी नगराध्यक्ष म्हणून शहराचं नेतृत्व करत शांतता निर्माण केली. त्याचबरोबर लोकनेते बाळासाहेब थोरात यांनी संगमनेर शहरामध्ये सातत्यानं विविध विकासाच्या योजना राबवून शहराला वैभवशाली बनवलं. सौ दुर्गाताई तांबे यांनी स्वच्छ आणि सुंदर संगमनेर बनवण्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न केले. एक विकसित, शांत, सुरक्षित आणि विश्वासार्ह असलेले शहर म्हणून संगमनेरचा लौकिक निर्माण झालाय. मात्र मागील काही दिवसांपासून संगमनेरमध्ये खूप फ्लेक्सबाजी होत आहे. आपल्या लाडक्या संगमनेर शहरात अवैध फ्लेक्सचा सर्वत्र सुळसुळाट झालाय. राजकीय कार्यकर्ता म्हणून नाईलाजानं मलाही कधीकधी या स्पर्धेत उतरावं लागतं, परंतु तमाम संगमनेरकरांच्या भावना लक्षात घेऊन हे सर्व फ्लेक्स तातडीनं काढण्यात यावे अशी विनंती आहे. शहराच्या दर्शनी भागात, चौकात, बसस्थानक, मोठमोठ्या इमारती एवढंच काय तर मंदिर आणि धार्मिक स्थळांचं सौंदर्यसुद्धा फ्लेक्समुळे झाकून गेलं आहे. कमानीवरती कमानी, फ्लेक्सवर फ्लेक्स लावून सर्वत्र गोंधळ निर्माण झालाय. राजकीय वाद आणि तणाव वाढतो आहे. फ्लेक्स फाडण्याचे प्रकार सुद्धा सुरू आहेत. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय. शांत आणि सुसंस्कृत वातावरण हे बिघडत चाललंय. त्यामुळे संगमनेर शहराला पुन्हा एकदा चांगलं वैभव प्राप्त करून देण्यासाठी सर्वांनी फ्लेक्स काढून टाकावे. त्याचबरोबर मी स्वतः तात्काळ माझ्या स्वतःचे सर्व फ्लेक्स काढून टाकत आहे. प्रशासनानं तातडीनं सर्व अनधिकृत फ्लेक्स काढावे आणि स्वच्छ, सुंदर आणि सर्वांना अभिमान वाटावा असं शहर बनवण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. फ्लेक्समधून संगमनेर शहराला मुक्ती देण्यासाठी केलेल्या पाठपुराव्याबद्दल तमाम संगमनेरकर वासियांनी आमदार सत्यजित तांबे यांचे अभिनंदन केले. तर याबाबत विविध माध्यमांनी देखील अनेक वेळा आवाज उठवला होता. शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.